सध्याच्या आधुनिक युगात हे जुने पारंपरिक पद्धती टिकवणं खूप कठीण आहे, पण ही जुनी पिढी आहे ना, त्यांनी अजून पण ही लाटेन पाणी काढूची पद्धत टिकवून ठेवलेली. ही व्हिडिओ तुमच्या लहान मुलांका नक्की दाखवा, जेणेकरून त्यांका या जुन्या पद्धतीबद्दल माहिती मिळेल. मी इतक्या वर्षा हय रवतय, पण लाटेन पाणी काढतात ना, आता पहिल्यांदा बघतले जे लाईव्ह असं. बाकी व्हिडिओ बिडिओत बघितले, पण पहिल्यांदा आज बघते. चला तुमका दाखवूया. तर ही असा लाटीन पाणी काढूची पद्धत आणि ही पद्धत आता जवळजवळ ना बंदच झाली आहे, म्हणजे जास्त असे कोण नाही, पण अजून पण गावात ह्या चालू असा. आणि माझा नशीब म्हणजे आमचा सगळ्यांचाच नशीब चांगला आहे की ह्या सगळा बघूक आमका मिळता. आणि ह्या आता आम्ही ट्राय पण करतलो एकदा. आता मंदार ट्राय करता, त्याच्यानंतर मी एकदा ट्राय करतले. ए पडशील हा भाई, हळू घे.
लाटेचं पाणी काढणारी ही शेवटची पिढी हा.
हा, लाटेन पाणी काढणारी ही शेवटची पिढी असते आणि आमका अनुभवाक गावता ही पण आम्ही शेवटची पिढी.
उडव. वाकडा कर. अरे वाकडा कर असा.
वाकडा कर.
हा, वा, वा, शिकला.
हा, शिकला भावा.
शिकलो शिकलो बाबू, शिकलो.
वतायचा.
हा, खाली हातीक लागायचा.
खरंच मंदार, ए मंदार, लाईफ मध्ये पहिल्यांदाच केलंस ना? ए पहिल्यांदाच केलंस ना या?
पहिलाच experience.
दिवसा मारा दे, पण ह्यो एक्सपिरियन्स तुका जो मिळालो ना तो बहुतेक आपली शेवटची पिढी असते अनुभवणारी.
शेवटची पिढी आहे, जा लवकर.
<laughs>